पण पंड़ विशेष म्हणजे आता येताना मी बातमी वाचली की आपले सरन्यायाधीश आहेत गवई साहेब त्यांना खरंच धन्यवाद द्यायचे की देशभरातून भटक्या कुत्र्यांच्या त्या निर्णयाच्या विरोधात एक असं संतापाची लाट निर्माण झाले आणि त्यांनी मत व्यक्त केले की जरी यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने याबद्दल निर्णय दिलेला असला तर मी स्वतः त्यात लक्ष घालेन याला म्हणतात कर्तव्याध्यक्ष सरन्यायाधीश त्याच सरन्यायाधीशांना मी हात जोडून विनंती करतोय की आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या उंबरठ्यावरती देशातली लोकशाही तडफडते तीन वर्ष झाली चार वर्ष झाली कधी प्राण सोडेल सांगता येत नाही एक झाले दोन झाले तीन झाले आता आपण चौथे बसलेले आहात त्या लोकशाहीच्या तोंडात जर का वेळेवर न्यायाचं पाणी नाही दिलं तर देशातली लोकशाही मरेल त्याच्यामुळे खंडपीठ कुठलंही असलं तरी आपण त्यात देखील लक्ष घाला हे मी हात जोडून विनंती करतो आहे हात जोडून विनंती करतो बाकी सगळं ठीक आनंदात चाललेलं आहे नोकऱ्या नाही आहेत तरी सगळं चांगलं आहे ट्रम्प तिकडनं दम मानताय तरी सुद्धा सगळं चांगलं चाललेलं आहे पेलगामच्या हल्ल्याचं काय झालंय त्याची उत्तर द्यायला सरकारकडे वेळ नाही तरी सगळं चांगलं चाललंय मतांची चोरी राहुल गांधींनी उघड केली तरी सगळं छान चाललेलं आहे